ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ ग्रामपंचायत 15वा वित्त आयोग निधीतून विकास कामाचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील 15वा वित्त आयोग निधीतून विकास कामाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच पार पडला. तारदाळ ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगामधून मंजूर झालेल्या 3 लाख रुपये निधीच्या हाफ राऊंड गटर्स कामाचा शुभारंभ समर्थनगर येथील पाटील गल्ली 3मध्ये रविवारी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. गेली अनेक वर्षे या भागात सांडपाण्याचा निचरा ही समस्या भेडसावत होती. याची दखल घेत या प्रभागातील सदस्य प्रवीण पाटील यांनी पाठपुरावा करून सरपंच व सदस्यांच्या माध्यमातून सदर कामासाठी निधी मंजूर करून आणला. या कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. यावेळी उपसरपंच मृत्युंजय पाटील, विनोद कोराणे, प्रवीण पाटील, सचिन पोवार, रणजित पोवार, भीमराव बन्ने, बाबासो महाजन, नितीन खोचरे, सुनील पाटील, धुळगोंड पाटील, तानाजी गायकवाड, सचिन सातपुते, प्रशांत सानप, अभिजित वाघ, रमेश ठोमके यांच्यासह भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.